नमस्कार मित्रांनो, आजची आपली अपडेट आहे वडसा गडचिरोली 52 किलोमीटरचा रेल्वेचा मार्ग. हा रेल्वे मार्ग मित्रांनो गडचिरोली जिल्ह्याला विकासाचा नवीन मार्ग दाखवेल. गडचिरोली जिल्ह्यातनी देसाईगंज हे तालुका आहे मित्रांनो आणि तालुक्याचं मुख्य ठिकाण आहे देसाईगंज. त्यालाच लागून वडसा रेल्वे स्थानक आहे आणि या स्थानकावरून दिल्ली हैदराबाद रेल्वे लाईन गेलेली आहे आणि याच रेल्वे लाईनला कनेक्ट होत आपली वडसा गडचिरोली रेल्वे लाईन, म्हणजे हे नवीन मार्ग. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तुमचे काही विचार असाल तर कमेंटमध्ये सांगा. वडसा गडचिरोली या रेल्वे मार्गावर मित्रांनो 6 रेल्वे स्टेशन राहणार आहे. Vadsa railway station, Kondhala railway station, Armori railway station, Porla railway station, Churmura railway station आणि गडचिरोली रेल्वे स्टेशन. या मार्गावर एकूण 9 मोठे पूल राहणार आहे मित्रांनो आणि 40 अंडरग्राऊंड ब्रिज राहणार आहे. 50-50% भागीदारीवर हे रेल्वे मार्ग विकसित करण्यात येत आहे मित्रांनो. 50% राज्य सरकारचा वाटा उचलणार आहे आणि 50% केंद्र सरकार. मित्रांनो, आपला गडचिरोली जिल्हा हे पूर्ण जंगलानं व्यापलेला आहे आणि हे रेल्वे मार्ग वडसा गडचिरोली 40% जंगल भागातूनच जाणार आहे आणि या भागातनी राहणारे आपले जंगली प्राणी ज्यांचे हे घर आहे त्या घरातून हे मार्ग जाणार आहे आणि त्यांना हे त्रास नको व्हायला त्यासाठी हे 40% भागातनी मित्रांनो एलिव्हेटेड मार्ग बनवण्यात येणार आहे. हे 18 ते 20 किलोमीटरच्या एलिव्हेटेड मार्गामुळे मित्रांनो या रेल्वे मार्गाचं बजेट वाढलेलं आहे. 2011-12मध्ये सर्वे झाला मित्रांनो, तेव्हा 575 करोड रुपये या मार्गाचा अंदाजित खर्च काढला होता. त्याच्यानंतर हे वाढवून 1100 करोडपर्यंत गेला आणि आत्ता मित्रांनो 2024मध्ये एलिव्हेटेड मार्गामुळं या मार्गाचं पूर्ण अंदाजित खर्च 1888 करोड गेलेला आहे. पूर्ण बजेट 1888 करोड आहे मित्रांनो या मार्गाचा. आता या मार्गाला 220 हेक्टर जमीन लागणार आहे मित्रांनो. या मार्गाचं भूसंपादनाचं कार्य पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. या रेल्वे मार्गासाठी मित्रांनो सुरुवातीला पर्यावरण विभागाची परमिशन मिळत नव्हती, परंतु आत्ता या मार्गासाठी पर्यावरण विभागाची पूर्ण परमिशन मिळालेली आहे. 2024च्या बजेटमध्ये 322 करोड रुपये या मार्गाला मिळालेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो वडसापासून या कामाला सुरुवात झालेली आहे. वडसा, कोंधळा, आरमोरी इथं अर्थवर्क चालू आहे आणि गडचिरोलीपाशी गोगावपाशीसुद्धा या रेल्वे मार्गाचं काम चालू आहे. मित्रांनो, या मार्गावर डबल लाईनसाठी सर्वे चालू आहे, त्याच्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
किरकोळ रक्कम आहे ते 64 लाख पण मिळालेली आहे डबल लाईनसाठी. आणि 2025मध्ये हे मार्ग कंप्लीट करण्याचे यांचं उद्दिष्ट आहे मित्रांनो. भविष्यात मित्रांनो गडचिरोलीपासून छत्तीसगडला सुद्धा एक मार्ग जाणार आहे भानुप्रतापपर्यंत. त्या मार्गाचं सुद्धा सर्वेक्षण चालू आहे, म्हणजे कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे. या रेल्वे मार्गामुळं गडचिरोलीचे नवीन विकासाचे दार उघडणार आहे मित्रांनो. नवीन एक दार मार्ग विकासाचा मिळणार आहे गडचिरोलीला आपल्या. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. तुम्हाला हे अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते असेच निरंतर नवीन अपडेट तुम्हाला देत राहण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल. भेटूया पुढील अपडेटमध्ये.